मित्रांनो, तुम्ही सर्वजण बघू शकताय की पिस्टनला आता बाहेर बांधलाय एक चांगल्या मोकळ्या रम्य वातावरणात. पुसेगावची तयारी जबरदस्त झालेली आहे आणि लवकरच आपल्याला परवा दिवशी पिस्टन पळताना दिसेल. आपल्यासोबत बापू आहेत. बापूंची एक आपण 5-10 मिनिटात पिस्टनबरोबर संपूर्ण माहिती घेऊया आणि पुसेगावचा जो काय पायरा असेल तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा.
काय असेल साधारण काय आता 100% आता परवा तर पहिले पाहताना दिसणारच आहे. त्यात नियोजन वगैरे काय असेल तर साधारण?
नियोजन आता नियोजन तर सगळं ओमकारच करतो.
बरोबर.
मी फक्त मैदानात जायचंच काम करतो, बाकी सगळं नियोजन ओमकारच करतो.
बर बर. मग आता ह्याच्यात काय आहे की बापू, आता ज्याप्रमाणे पिस्टनला घेतलाय त्याप्रमाणे सोन्या पण नाव करायला लागलाय सगळीकडे.
हा.
सगळ्यांचं एक मत असं व्हायला लागलंय की बापू बघतानाच बैल असे कुठले तरी बघून घेते आणि प्रत्येक मैदानात नाव होतं. या काहीतरी एक लोकांना एक संदेश द्या की म्हणजे ह्या माध्यमातून तुम्ही पण बैलाची खरेदी करा, त्याच्यानंतर चांगलं नाव वगैरे होईल तुमचं.
नाही नाही, विषय काय आहे का माहीत, लय पैशाचं बैल घेणं घेऊन हे करणं त्यापेक्षा आहे ना तुमच्याकडून नियोजन झालं ना कोणताही बैल तुमच्याकडे उजाडतच येणार.
बर बर, फक्त नियोजन होणं महत्वाचं आहे.
नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, बैल चांगली भेटली पाहिजे त्याला, तरच तुम्ही तुमचं नाव होणार.
पण नियोजन होण्यासाठी आज काय माहिती आहे का, काय काय कित्येक जणांची माणसांची ज्यांची बैल आहेत ती बैल पाळणार आहेत, पण नियोजनामध्ये त्यांना पैरं पण भेटत नाहीत ना.
ना ते पायऱ्याचा विषय येतोच.
नियोजन करताना लोक काय करतात, डायरेक्ट एक नंबर वाल्या पशी जातात. एक नंबर वाल्या पशी नाही जायचं, जाता टप्प्या टप्प्यात जाता येईल तर 3 नंबरच्या पायऱ्यात जायचं.
बरोबर.
आता आम्ही
त्याला बैल आपल्या त्या बैलात घालून बैल 2 नंबरच्या बैलात बैल घालून आपल्या बैलाची कॅपॅसिटी कळते की बैल किती पळतोय, वासरू किती पळतोय. त्यानंतर मोठ्या बैलात बैल घालायचं. तसं
आता सोन्या आम्ही तसा म्हणजे एक नंबरचा बैलच नव्हता, ते बी नावात नव्हता. आम्ही फक्त एक ट्रायल म्हणून तिथं आणलं, तिथं फायनल राहिला, तिथंच नाव झालं.
बर.
त्याच्यानंतर मग आम्हाला बैल पैरा चांगले भेटत गेलं ना.
जे पण कुठले मोठे पैरे असतील, म्हणजे साधारण एक सुरुवात करायची झाली तर एक 2-3 नंबर किंवा 4-5 नंबरचे जे पण कुठले बैल असतील त्याच्यातून सुरुवात केली पाहिजे थोडक्यात त्यांनी, आणि त्याच्यानंतर परत मग मोठ्या बैलांच्या बरोबर केलं पाहिजे.
हा. हो हो.
आता बापू पिस्टन तर आपल्याला बरोबर पळताना दिसणार आहे. पिस्टन तर आपला काय हिंद केसरी झालाय जाता 100% पुसेगावचा. सोन्या पण ह्या वर्षी होईल ही जी 100% सगळ्यांना खात्री वाटते, कारण परवा जे कोरगावचं मैदान झालं असेल त्याच्यातून. एक दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा होता की आज पुसेगावच्या मैदानात चांगली गर्दी असेल किंवा सगळ्यांची इच्छा असत्या, ज्याप्रमाणे आपली बैल घडते त्याप्रमाणे दुसऱ्यांची बैल जर घडायची असतील तर एक थोडक्यात 2 मिनिटाचा संदेश काय देशील तुम्ही?
नाही सांगितले.
पुसेगावला जाता येईल की असं की फायनल राहण्याची अपेक्षा धरून जायचं ना. पुसेगाव जाताना नशीब म्हणून घेऊन जायचं पुसेगावला जाता येईल फक्त.
बर,
पुसेगावला अपेक्षा ठेवून जाणार राहत नाही. जो न आपलं नशीब घेऊन जाणार तिथं तेच तिथं खरा हिंदकेसरीचा मान मिळवतो.
बरोबर. मग तरी साधारण आता पिस्टन पळताना दिसेल, ही दोन्ही पण बापू बैल पळताना दिसतील का घरची गाडी पळताना दिसेल काय?
नाही, दोन्ही पण वेगवेगळे पडतात.
दोन्ही पण वेगवेगळी पळताना दिसतील.
हो.
म्हणजे जर ह्या वर्षी झालं तर 100% घरच्या दोन्ही पण गाड्या फायनलला राहतील, ह्या पद्धतीचं नियोजन चांगलं केलेलं आहे.
नाही, चांगलं नियोजन चांगलं झालेलं आहे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, नशिबाचा भाग त्याच्यावरती आता काय होतील काय गोष्टी नाही होतील ते आता आपण सांगू शकत नाही.
पण शेवटी त्या दिवशी नशिबाचा भाग आहे. हा, आता त्या दिवशी आमचं नशीब नव्हतं, तिकडं नशीब नव्हतं, तिथं येऊन इकडं नशीब होतं, इकडं एक नंबर झाला.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे काय झालेलं मित्रांनो की त्या दिवशी विषय असा झालेला की दुसरीकडे जे मैदान होतं कासार सरबेचे, त्या मैदानात लखन आणि सोन्या पळायला गेला होता आणि गाडी तिथं फॉल झाल्यामुळे नंबर वाचला नाही. पण त्याचवेळी ती कोरेगावच्या मैदानात येऊन 3 वाजता गट काढला, 4 वाजता सेमी काढला आणि 5 वाजता फायनल पण काढला त्याच्यातून. म्हणजे एवढं जबरदस्त प्रकारे त्या सोन्यानं महाराष्ट्रात एक चांगलं नाव केलंय आणि आज आदत खोंडमध्ये बापूदेव पळतोया तर एवढं नाव करतोया.
हो,
मग ज्यावेळी तो दुसरा होईल किंवा चौथा होईल त्यावेळी तर जबरदस्तच नाव करेल त्याच्यातून.
जबरदस्त नाव का त्याचा पळच वेगळा आहे. पळ तुम्ही पाहिला असेल आतापर्यंत सगळ्या बैलांसंग कमी पडत नाही कोणत्याच बैलाला एका.
मग खरेदी करत असताना इकडली खरेदी काय केली नाही तुम्ही? म्हणजे एवढ्या लांबची जळगाव वगैरे या साईडची का खरेदी केली?
नाही ना, ते काय आलं असंच ओमकारांना बाप्पू आम्ही बसलो होतो. ओमकार म्हणलं बाप्पू आपल्याला एखादा कोंड बघा.
बर,
बाप्पू म्हणलं ठीक आहे बघतो. मग बाप्पूंनी ओमकारला फोटो पाठवला. ओमकार म्हणला घेऊन टाकू. मग ते घेतलं. असं काय मग इकडचं तिकडचं काय विषयच नाही. तर शेवटी
तरी साधारण किती खरेदीपर्यंत आपण केलेले, तरी काय आपण एक रक्कम वगैरे दिली होती तरी अशी काय?
एक 5 लाख रुपये रक्कम दिली आपण.
बरोबर. म्हणजे आज एवढी तुम्ही रक्कम दिली, पण आज जर बघायला गेलं महाराष्ट्रात तर बापू विक्रमी मागणी येईल जरी मागायची झाली तर, ह्या दृष्टिकोनातून त्या गोष्टी येतात सगळ्या.
हो, नाही नाही, विक्रमी मागणी झालेली आहे, पण मी आतापर्यंत जेवढे घेतले ते दिले नाही, विकलीच नाही.
बरोबर.
पिस्टन असं पिस्टन तर 85ची मागणी झाली तरी आपण दिलं नाही.
बर,
याला बी चांगली मागणी आली पण आपण दिला नाही.
बरोबर. आणि मला एक दुसरा प्रश्न एक विचारूचा महत्वाचा, ज्याप्रमाणे आपल्या पिस्टनचं नाव दिलं त्याप्रमाणे सोने नाव का दिलं होतं त्याला बापू, असं काय?
नाही नाही, पिस्टन म्हणजे आपण एकदम लहान असताना आणला होता आणि ते पोरांनी ते तसं बसत्याने नाव ठरलं ते ठरलं, तसं याला जर सोन्या नाव होतं मग ते आपण आहे तेच हे केलं.
म्हणजे त्यांच्याकडेच पहिलं नाव सोने होतं, ते बघूनच आपण ते नाव त्याच्यावरती कंटिन्यू ठेवलं.
हो, हा तसंच, हा त्याच नाव.
चालतंय. तर बापू शुभेच्छा तुम्हाला, ओंकार शेठ तुम्हाला पण शुभेच्छा की ह्या वर्षी 100% होऊन दे आणि 100% झाल्यानंतर हा ती बघितले सगळीकडे झाले, सगळ्या गोष्टीतून एक नंबर केलेला.
हा, सलग 2 महिन्यात एक नंबर केला त्यांनी. पटरावा.
ह्या वर्षी पण तो बैल एक नंबर मध्ये राहू दे आणि एक नंबर करू दे, सगळ्या महाराष्ट्राची इच्छा सगळ्यांची पूर्ण होऊन देत. तर आपण या ठिकाणी थांबूया मित्रांनो, धन्यवाद.